आजचा आपला विषय आहे पूर्णांकाची वजाबाकी. 0 वजा 3 बरोबर किती? ऋण 2 वजा 3 बरोबर किती? ऋण 2 वजा ऋण 3 बरोबर किती? 0 - 3 equals what? Negative 2 minus 3 equals what? Negative 2 minus negative 3 equals what? या वजाबाक्यांची तुमची उत्तरे काय आहेत? खूप मुले या प्रश्नांची उत्तरे चुकीची देतात. 0 वजा 3 चे उत्तर ऋण 3 आहे. ऋण 2 वजा 3 बरोबर ऋण 5 होते. ऋण 2 वजा ऋण 3 बरोबर 1 होते. 0 - 3 equals negative 3. Negative 2 minus 3 equals negative 5. Negative 2 minus negative 3 is equal to 1. तुमचे उत्तर यापेक्षा वेगळे असेल तर पूर्णांकांच्या वजाबाकीत तुमच्या चुका होतात असे दिसते. पूर्णांकांची वजाबाकी कशी करतात ते आपण या व्हिडिओत बघूयात. 0 वजा 3 बरोबर किती? ऋण 3 अधिक 3 बरोबर 0 हे शून्याचे रूप आपण हे गणित सोडवण्यासाठी वापरणार आहोत. Negative 3 plus 3 equals 0 हे रूप आपण इथे वापरू. 0 वजा 3 बरोबर आता आपण लिहिणार आहोत ऋण 3 अधिक 3 वजा 3, कारण शून्याला आपण ऋण 3 अधिक 3 असं लिहिलंय. हे बरोबर ऋण 3 अधिक 0, कारण 3 वजा 3 0 होतात, म्हणून याचे उत्तर ऋण 3 येईल, कारण ऋण 3 अधिक 0 ऋण 3 होईल. ऋण 2 वजा 3 बरोबर किती? Negative 2 minus 3 equals what? ऋण 2 वजा 3 ला आपण ऋण 2 अधिक 0 वजा 3 असे लिहू, कारण ऋण 2 अधिक 0 बरोबर ऋण 2 होतच. Negative 2 minus 3 equals negative 2 plus 0 minus 3, कारण निगेटिव्ह 2 प्लस 0 हे निगेटिव्ह 2 होणारच.
हेच आता this will equal म्हणजे हे -2 plus -3 plus 3 minus 3 असे आपल्याला लिहिता येईल. म्हणजे ऋण 2 वजा 3 ला आपण आता ऋण 2 अधिक ऋण 3 अधिक 3 वजा 3 असे लिहिले. याचं कारण असं की या शून्याचं ऋण 3 अधिक 3 हे रूप आपण इथे वापरलं आहे. आता पुढे हेच ऋण 2 अधिक ऋण 3 अधिक 0 होईल, कारण 3 वजा 3 0 होतं आणि ऋण 2 अधिक ऋण 3 बरोबर ऋण 5 होईल. -2 plus -3 will equal -5. ऋण 2 वजा ऋण 3 बरोबर किती? -2 minus -3 equals what? हे गणित आता आपण सोडवूया. ऋण 2 वजा ऋण 3 बरोबर, पुन्हा आपण ऋण 2 ला ऋण 2 अधिक 0 लिहू. ऋण 2 वजा ऋण 3 बरोबर ऋण 2 अधिक 0 वजा ऋण 3 बरोबर ऋण 2 अधिक 3, कारण 3 अधिक ऋण 3 बरोबर 0 होतं, म्हणून शून्यातनं 3 जर वजा केले तर आपल्याला ऋण 3 मिळतील. म्हणजेच ऋण 2 3 ला आपण आता लिहिणार आहोत 2 अधिक 1, म्हणजे ऋण 2 वजा ऋण 3 बरोबर ऋण 2 अधिक 2 अधिक 1, कारण 3 ला आपण 2 अधिक 1 या रूपात लिहिलंय. ऋण 2 अधिक 2 बरोबर 0 होतात, म्हणून हे उत्तर आता 0 अधिक 1 होईल, म्हणजेच 1 होईल. म्हणून ऋण 2 वजा ऋण 3 बरोबर 1. लक्षात घ्या की ही उदाहरणे सोडवताना आपण 0, 2 आणि 3 यांचे सुयोग्य रूप वापरले, जसे 2 बरोबर 2 अधिक 0, 3 बरोबर 2 अधिक 1, 0 बरोबर ऋण 3 अधिक 3 आणि 0 वजा ऋण 3 बरोबर 3. गणितात आपल्याला दिलेल्या संख्यांची योग्य रूपे वापरावी लागतात. असे केल्याने प्रश्न सोडविणे सोपे होते. ही रूपे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यांचा आधार घेऊन तयार केली जातात. जसे 6 बरोबर 2 गुणिले 3, 2 गुणिले 3 हे 6चे एक रूप आहे. 1 बरोबर 3 भागिले 3 हे 1चे रूप आहे.
प्रत्येक संख्येला वेगवेगळ्या रूपांमध्ये लिहिता येते याची आपण जाणीव बाळगली पाहिजे. ऋण 2 अधिक ऋण 3 बरोबर ऋण 5 कसे होते किंवा -2 plus -3 equals -5 हे कसं होतं हे जाणण्यासाठी तुम्ही या चॅनलवर दिलेल्या पूर्णांकांची बेरीज हा व्हिडिओ जरूर बघा. गणित चांगले होण्यासाठी MTLMA या आमच्या चॅनलचे सभासद निशुल्क व्हा.